काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज.
वाजने. आता काय करावं, लयच लाजते बया.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला श्रृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरे वाले कुठले गाली घालू दे साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल.
आहेच माझे.
gulabi sadi अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हा.
gulabi sadi अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
मोबाईल दे ना, जनीचा फोटो काढून दे माझ्या.
काढा.
जनी नीट बघा.
लाल लाल आपण फेटा लाल आहे, जमी लाल कुठे लाल?
हा. अंग अशी कसली दिसते हिरोईन.
हिरोईन काय?
हा, हिरोईन.
हिरोईन नाही, हिरोईन हिरोईन
हिरो दिसायलाय,
हाय का नाही हिरोईन?
हिरो दिसायलाय.
काय दिसते
मला काय येते डोंबल्याचं म्हणाय, पण भारी दिसते आमची.
असं होय. बरं एकदा एकदा वन्स मोर आप्पासाठी
हा बरं म्हण बाय.
बर,
हा, लाज ती कशी बघ की.
एकदा. हा
पुण्यांदा म्हणू काय पहिले सगळंच?
हा, ते जण लाजल्या नीट म्हणा.
बरं, पुण्यांदा पुण्यांदा.
हा. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज.
नाही हो.
आता काय करा, पडतील खाली.
केला श्रृंगार आज घातला या साज. काय तुझं मध्येच
मधनच कसं उचलते गाबड, तिला म्हणू तर दे आधी.
होऊ
असं असतं
हा हा.
दे की जरा दम आहे का? हा हा, थांब जरा मग.
आहे की तो आहे की बरं
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
दिसते मग अप्सराला कमी होय तेव्हा.
हो.
हा.
ए नखरे वाले कुठले गाले घालू दे साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल.
आज बाय.
gulabi sadi अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. gulabi sadi अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हा मग जणे काय कमी दिसायला हवे आमची.
हा
आमुसाचा चंद्र या.
आ काय म्हणला?
कुठला कुठला कुठला
हा, पौर्णिमेचा चंद्र आहे म्हणलं रे.
असं
हा
उलट बोलले. ही पौर्णिमेचा चंद्र आहे आमचा, बघा कड.
हा.
होय.
आणि चांदणी आमुशाची.
बघा मग एखाद्याला तोंडाला.
हा, दिसते की.
होय दिस.
मला बी दिसलं की
हा.
हा मग, हा मग बरं.
उजेड आहे व.
उजेड काय कमी होय.